किती रुपयाला?
200.
बरं धरा, 200 रुपये धरा. हो, चला, 200 रुपये दिले आपण. आणि हा पॉकलँड पण आपण घेतलेला आहे. देता ना हा?
हा हो, खूप महाग आहे हो.
खूप महाग आहे. किती रुपयाला आहे हा?
दुकान टोपी तसवा.
नाही ना, आता आम्ही घेतली ती कानटोपी, आम्ही नाही ठेवणार. नाही नाही नाही, आमची कानटोपी ती.
आमची.
नाही नाही नाही. ओ काका, हे काय ऋषूने कानटोपी का का मी घेतली ती कानटोपी विकत. अरे मित्रांनो, आज ऋषूने शॉप टाकलेलं आहे, दुकान टाकलेलं आहे, तर तो दुकानात बोलवतोय. चला पाहूया आपण त्याच्या दुकानात काय काय आहे. ओ नमस्कार काका. नमस्कार.
नमस्कार.
काय काय आहे तुमच्या दुकानात, आम्हाला दाखवा ना.
पोलीस कार आहे, ही पोलीस कार आहे, ही जीप कार आहे.
कोणती जीप कार आहे तुमच्या दुकानात?
ही ही.
ही जीप कार आहे का?
हा.
हे किती रुपयाला आहे?
200.
200 रुपयाला. ओके, खूप महाग आहे हो. काय स्वस्त देता का? स्वस्तात देता का थोडी?
नाही, स्वस्त नाहीये.
5 रुपयाला देता? 5 रुपयाला?
7 रुपयाला.
5 रुपयाला देता का?
थांबा.
5 रुपयाला काय देता तुम्ही आम्हाला?
थांब थांबा थांबा.
अ? ओ, ते काहीतरी आणायला गेले तर ऋषी दुकानात काय काय आपण पाहूया. ऋषी दुकानात काय काय? ही एक मोठी जीप आहे.
औषध. ही मोठी जीप आहे, पोलीस कार आहे.
ही मोठी जीप आहे. त्याच्यानंतर ऋषूची टोपी आहे, ऋषूचा रुमाल पण विकायला आहे. तर ऋषूची बुक पण आहे, इंजिनिअरिंगची बुक आहे. ऋषूचा ट्रॅक्टर पण आहे. हा? ऋषूचा ट्रॅक्टर पण विकायला आहे. त्याच्यानंतर ऋषूची बॉटल पण विकायला आहे, ऋषूचा ग्लास पण विकायला आहे आणि छोटं फुलपात्र पण विकायला आहे. वाटी आहे, छोटी चेसी पण आहे ऋषू. अरे बापरे, चेसी पण आहे तुमच्याकडे? चेसी पण आहे, गाडीची चेसी हो.
वीसशे.
त्याच्यानंतर ही एक छोटी कार पण आहे, व्हाईट कार पण आहे. थार, महिंद्रा थार पण आहे विकायला ऋषूच्या दुकानात, महिंद्रा थार. हा ओके. अजून काय काय आहे? ऋषूचा रुमाल आहे आणि आर्मीची गाडी पण आहे. ही पण गाडी आहे. ही पण ही काय आहे?
DPC.
JCB mini bulldozer म्हणू शकतो आपण याला.
हा हुड.
हा बुलडोजर आहे. तो कोल्हापूर भागामध्ये हा बुलडोजरचा यूज होतो, जुने जे आहेत ते एकूण 2000 सालच्या आधीचे बुलडोजर. त्याच्यानंतर जीप आहे. मोबाईल पण आहे का हो तुमच्याकडे? अरे बापरे, मोबाईल पण आहे. त्याच्यानंतर मिरिंडाची बॉटल आहे, फ्रुटीची बॉटल आहे, माझाची बॉटल, फ्रुटीची बॉटल आणि हे गोकुळचं मिल्क, गोकुळचं मिल्क पिस्ता आहे.
दूध ती.
त्याच्यानंतर मोठा पॉकलँड. अरे बापरे, पॉकलँड पण आहे ऋषूचा. हा पॉकलँड आहे मोठा. हा पॉकलँड पण विकायला आहे ना. ऋषूचे जे खडू पण आहेत, खोड लब्बर, इरेझर, त्याच्यानंतर हे खेळणी छोट छोट्या आणि पोलीसची गाडी पण आहे.
देख लो.
हा बॉल पण आहे का हा?
बॉल है हो.
ओके, बॉल आहे. त्याच्यानंतर कप आहे चहाचा. ठीक आहे. हा त्याच्यानंतर पॉकलँड झालं, पॅड आहे, मागे बॅट पण आहे, मोबाईल पण. अरे बापरे, तुमच्याकडे तर दोन दोन मोबाईल आहेत. ठीक आहे, दोन दोन मोबाईल तुमच्याकडे. ओके, हा दोन दोन मोबाईल आहे. छायाच आहे का?
हा साईज आहे.
हे गेम खेळायचा आहे.
धूम मचाले, धूम मचाले.
हे गेम खेळायचा आहे.
हा गेम खेळायचा, हा गेम खेळायचा मोबाईल आहे ना. तर इतकं सर्व रिशूच्या दुकानामध्ये आहे. रिशू, तुमच्या दुकानामध्ये अजून काही काय आहे? खायला काही नाही का? हा, खायला काय आहे तुमच्या दुकानात?
सब्जी आहे नाही.
हा, सब्जी आहे का?
सब्जी.
कुठे सब्जी?
ही.
ही सब्जी कुठे आहे?
ही ही खायचं आहे.
ओके, खायचं. ही खारीक, खारीक पण ठेवलेली आहे, थंडीच्या दिवसात खारीक ठेवलेली आहे. तर मला सांगा, ट्रॅक्टर किती रुपयाला आहे हा? किती रुपयाला देता ट्रॅक्टर हा?
हा 200.
ह्या पण 200 रुपयाला ट्रॅक्टर. आणि ते आर्मीची जीप
हे ते पण तीन.
किती?
तीन.
3 रुपयाला का 300 रुपयाला?
300 रुपयाला.
300 रुपयाला का? आणि थंडीची आम्हाला टोपी देता का आमच्या बाळाला?
टोपी कोण कुठे?
हा, ही टोपी, ही टोपी, ही टोपी, कानटोपी.
कुठे? कान टोपी त्याचा गोंडा चोरलाय.
हा, याचा गोंडा तोडलाय का? ओके, मग ती विकायला आहे का नाही आता?
हाय.
आहे ना. आता मग मला एक काम करा, मला थार देता का ही थार?
थार थार बी काला नाहीये.
थार विकायला नाही कधी?
हाय.
विकायला आहे का? किती रुपयाला ही?
ही 200.
ही पण 200 रुपयाला.
हा.
म्हणजे तुमच्या दुकानात सर्व 200 रुपयाला आहे का?
हा.
ओके, आणि ही जीप पण, ही कार
जीप नाही कार रेसिंग करायची कार आहे ही.
कोणती आहे?
रेसिंग करायची.
रेसिंग करायची कार आहे का ही? ही रेसिंग अशी अशी पळती का? अरे बापरे, पळती ही. ओ, छान कार आहे ही. पण 200 रुपयाला का?
हा, ही अशी नाही ठेवायची, उती झाली ती.
हां, असं असं इथं तोंड करून ठेवू ना.
इकडं बघ, इकडं तो सात झाली.
ओके ओके, थार. ओके, ही पण ठेवून द्या. ओके, ह्या छोट्या छोट्या गाड्या पण देता का आम्हाला? ही गाडी छोटी किती रुपयाला ही?
हा हा ही 200.
ही छोटी, ही छोटी पण 200 रुपयाला.
हा.
अरे बापरे.
ही थार 200 ला आहे. ही जीप का
ओके ओके ओके, मग तुम्हाला मी 200 रुपये देऊ का? मला थार देता का? चला रिशू दुकानात आपण थार घेऊया आपण. ठीक आहे, हे धरा 200 रुपये काका. रिशू काका, हे धरा 200 रुपये. ठीक आहे, आम्हाला थार द्या. द्या थार, ही थार द्या ना आता.
कुठे? ही खराब झाली आहे.
खराब झाली नाही मग आमचे पैसे माघारी द्या, आमचे पैसे माघारी द्या.
हा हा.
खराब झाली. चांगली गाडी कोणती?
चांगली गाडी कान रुपये घ्या.
ही कानटोपी चांगली गाडी नाही, ही कानटोपी का? बरं, आमच्या बाळाला आम्ही ही कानटोपी घेतो थंडीची. किती रुपये?
200.
अरे बापरे, तुमच्याकडे सेल लागला आहे 200 रुपयाचा. सर्व काही 200 रुपये आहेत. हा धरा, 200 रुपये धरा. ओके, हां चला.
हे दादा नाही माझे
बरं तुमचे, हां चला, 200 टोपी घेतली आपण 200 रुपयामध्ये. अजून काय घ्यायचं आपण? काय घ्यायचं?
आज नको नको.
आम्हाला पोकलँड देता का? हा मस्त पोकलँड. हां, आम्हाला हा पोकलँड द्या ना. हा
नाही, तो मागास आहे.
हा महागाचा आहे.
मागास आहे.
किती महागाचा आहे? किती रुपयाचा?
2
2 का 4?
4 4 आहे.
4 रुपयाचा का? 4 का 400 रुपयाचा?
7 रुपयाचा.
हा, 700?
700. हा.
700 रुपयाचा हा? ओ नो, 700 रुपयाचा पॉकलँड पाहू शकता ऋषूचा. मग आम्हाला 100 रुपये देता का? 100 रुपयात हा पॉकलँड
कोणतं? तो मागे बी
मागे मग द्या ना, मग 100 रुपये द्या ना आम्हाला.
मागे तो
अहो काका द्या ना, ऋषू काका द्या ना 100 रुपये.
कुठं?
धरा 100 रुपये धरा, द्या 100 रुपये धरा.
नाही, तो महाग आहे.
हा, मग असू द्या ना महाग. मग धरा, मग 700 रुपये धरा.
महाग आहे, महाग.
मग किती रुपयाला?
200.
बरं धरा, 200 रुपये धरा. हो, चला 200 रुपये दिले आपण. आणि हा पोकलँड पण आपण घेतलेला आहे.
नको बाबा, महाग आहे, महाग.
अरे बापरे, रिशू तर काही दे ना भाऊ आपल्याला पोकलँड.
तुम्ही टोपी घेतली ना?
हा.
तुम्ही घेतली?
हा, टोपी घेतली ना मी.
हा. आणि कोकण बी नाही, काहीच नाही मिळणार.
काहीच भेटणार नाही. का हो नाराज झाले तुम्ही?
हं?
आमचे रिशू दादा तर आमचे नाराज झाले. मग आम्हाला द्या ना काहीतरी, द्या ना आम्हाला. ही ट्रक द्या छोटी. हा मोबाईल द्या आम्हाला.
झाली.
खराब झाली?
हा.
हा, खराब हा हा खराब झाली की ही?
चलून निघतो. खावा झाली.
मग आम्हाला ही मोबाईल देता का तुम्ही?
हा.
आम्हाला मोबाईल द्या ना हा.
हा.
मोबाईल.
हा गेम खेळायचा आहे, ये ना. यो यो.
हा, नाही, हा द्या, हा आम्हाला द्या हा.
हा का म्हणून?
हा आम्हाला छान वाटतो ना. देता ना हा?
हा हो.
हा?
खूप महाग आहे हो.
खूप महाग आहे. किती रुपयाला आहे हा?
हा दोन चार.
हा?
दोन.
किती रुपयाला आहे?
दोन.
2 रुपयाला आहे का? मग धरा हे 2 रुपये तुमचे. द्या मोबाईल आम्हाला. ओके.
महाग येतो.
अरे बापरे, रिशू तर आता काहीच देत नाही आपल्याला. तो सगळं माग माग. आणि दुकान कशाला टाकलंय तू? देतच नाही तर मग.
कप घ्या ना.
कप नको आम्हाला. कोणता हा कप घेऊ हा?
हा.
हा कप. चला, रिशू दुकानात हा कप आहे. ओके, हा कप किती रुपयाला?
200.
ओके, 200 रुपयाला. हा धरा 200 रुपये, धरा 200 रुपये. चला मग येऊ का मग आम्ही?
हा.
येऊ का, जाऊ का आता?
हा, हे दुकान तुम्ही तसं.
नाही नाही, आता आम्ही घेतली ती कानटोपी, आम्ही नाही ठेवणार. नाही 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 नाही, आमची कानटोपी ती.
आमची.
नाही नाही नाही. ओ काका, हे काय ऋषूनी कानटोपी का का मी घेतली ती कानटोपी विकत. अरे अरे यार, हा दुकानदार तर लबाडच दिसतोय हा. ऋषूच्या दुकानात कोणी यायचं नाही आता. हा लबाड आहे हा. फक्त सांगतो विकायला विकायला, पैसे घेतो आणि परत वस्तू घेऊन टाकतो. दिले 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 बाग. ओके, धन्यवाद. हां, तसं करायचं नाही हा. पैसे दिले ना तुम्हाला मी, मग मला द्यायचं आहे सामान. ठीक आहे.
बाज आहे ते किराणा येऊ.
हा.
किराणा दुकान आहे.
हे किराणा दुकान आहे का? चला, किराणा दुकानामध्ये खारी सगळ्या गोष्टी भेटणार आहे तुम्हाला. चला, आता झालंय, आता झालं. तुमच्या दुकानात कोण कोण येतं आता?
हा?
कोण कोण येतं तुमच्या दुकानात?
हा?
हा.
कोण कोण बी?
हं?
मावशात मम्मी येते.
हा.
तुम्ही येतात.
हो, अजून?
उद्या दे, उद्या.
उद्या ना.
उद्या दुकान टाकी.
उद्या उद्या, आता आता द्या ना, आता द्या ना.
आता नको, उद्या टाकी.
हा, आता रिशू मला हे मागवतोय परत. ओ नो.
टाकी.
हो का? ओ, तर मिरिंडा देता का? मिरिंडा मला, मिरिंडा, मिरिंडा देता का? मिरिंडा.
नाही, नको.
मिरिंडा द्या ना.
नाही.
फ्रुटी द्या, माझा द्या.
माझा नाही येतो, माझा ते.
तुझाच आहे का तो? माझा नाही का तो? तुझाच आहे तो. ओके. तर ह्या सर्व गाड्या रिशूच्या आहेत. पोलीस व्हॅन वगैरे सर्व गाड्या ह्या रिशूच्या आहेत. ठीक आहे. तर हे होतं आमच्या रिशूचं दुकान. ठीक आहे, येऊ का मी आता? ओके, बाय मित्रांनो, बाय.